नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सुभेदारांच्या घरात चर्चा होत असते. त्या चर्चेमध्ये प्रतापराव असं म्हणत असतात, कल्पना, मी समजू शकतो अश्विन आपल्याच पोटचा गोळा आहे, पण तो कसा वागतोय याचा विचार तू करत नाहीस का? त्यावर कल्पना म्हणत असते, अहो मला कळतंय सगळं, पण शेवटी त्या प्रियामुळे आपल्या मुलाची फरफट होते, त्याचं काय? त्यावर लगेचच आता प्रतापराव म्हणत असतात, हे बघ कल्पना, कुठेतरी मन घट्ट करायला शिक. आपल्या मुलाचीही चुकी आहे, कसा वागतोय तो याचा विचार त्यांनी कधी केलाय का? त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, तुम्ही त्याला फक्त एकदा माफ करा ना, एकदा. त्यावर लगेचच प्रतापराव म्हणत असतात, हे बघ कल्पना, जर आत्ताच्या वेळी आपण त्याला माफ केलं आणि घरात घेतलं ना तर निश्चितच आपल्याला कायमस्वरूपी आपल्या या निर्णयावर पश्चाताप करावा लागेल, कारण हीच त्याची वेळ आहे सुधारण्याची. त्याला आपण संधीच दिलं नाही असं व्हायला नको. त्यावर आता कल्पनाला नेमकं कळून चुकलेलं असतं की प्रतापरावांना काय बोलायचं आहे. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, समजले मला तुम्हाला काय म्हणायचं आहे, काळजी करू नका तुम्ही, आता बघा या अश्विनची कशी जिरवते मी. आणि अशातच आपण पाहतोय आता दुपारची वेळ झालेली असते. अश्विन थेट एकटा घरामध्ये आलेला असतो. त्यावेळेला तो मम्मा मम्मा अशी हाक मारत असतो. त्यावेळेला कल्पना खाली येते, ती म्हणत असते, अश्विन तू? आणि ती लगेच मागे पाहत असते, म्हणजे मागे प्रिया वगैरे आहे की नाही. आणि अशातच अश्विन म्हणत असतो, आई प्रिया नाही आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर कल्पना म्हणत असते, हरकत नाही, एक काम कर, तू कधीही येऊ शकतोस आणि कितीही वेळ राहू शकतोस, तुला कोणतीच मर्यादा नाही आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, मम्मा अगं असं कसं बोलू शकतेस तू? तू मला माझ्या बायकोशिवाय या घरात घ्यायला तयार आहेस, पण लक्षात ठेव, मी माझ्या बायकोशिवाय या घरात प्रवेशसुद्धा करणार नाही. त्यावर आता कल्पना म्हणत असते, पण तू आत्ता तर आलायस ना? त्यावर कल्पनाला अश्विन म्हणत असतो, आता फक्त मी तुम्हा दोघांना समज द्यायला आलो आहे. तेवढ्यात वरून आलेल्या प्रतापरावांनी अश्विनला विचारलेलं असतं, तुम्हा दोघांना म्हणजे तू तुझ्या मम्माला आणि कोणाला गृहीत धरतोयस? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, बाबा तुम्हाला, कारण या घरातले निर्णय आता तुमच्या दोघांच्या हातात आहेत. हे वाक्य ऐकल्यावर प्रतापराव म्हणत असतात, अच्छा म्हणजे तू इतका माजलायस की तुला कुठे काय आणि कसं बोलायचं याचं भान राहिलेलं नाही आहे. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अहो फक्त थोडा वेळ थांबा ना, मी बोलते ना त्याच्याशी. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, हे बघ अश्विन, तुला मी सक्त ताकीद देते, तुला जर या घरात मानाने राहायचं असेल ना तर तुला त्या प्रियाचा नाद सोडावा लागेल. त्यावर अश्विन म्हणत असतो, मम्मा हे कधीच शक्य नाही, कारण मी बायकोच्या मनाविरुद्ध अजिबात वागू शकत नाही, ती माझं जीवन आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रतापराव हसू लागतात. ते म्हणत असतात, काय म्हणालास तू? बायको तुझं जीवन आहे? अरे बोलताना जरा विचार तरी कर, काय बोलतोयस तू? त्यावर आता थेट हा जो अश्विन असतो तो म्हणत असतो, मी ठरवलंय यापुढे या घरात प्रवेशसुद्धा करायचा नाही. तेवढ्यात कल्पना चिडते आणि बोलू लागते, तू एक काम कर, आत्ताच्या आत्ता चालता पड, तू इथून कायमचा गेलास ना तरी चालेल, तुझं थोबाड दाखवू नको. त्यावर आता थेट अश्विन म्हणत असतो, मम्मा तू माझा अपमान करते हा. त्यावर आता तिथे आलेल्या अर्जुनने असं म्हटलेलं असतं, तुझा अपमान मम्मा करते, तुला एवढा त्रास होतोय, आणि जर मी केला तर काय करशील मग? तेवढ्यात अश्विन म्हणत असतो, अर्जुन स्वतःला काय या घरातील मोठा मुलगा समजतोस तू, असशीलही, पण लक्षात ठेव माझाही या घरामध्ये वाटा आहे. मी आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोला घेऊन इथे राहायला येत आहे, मला बघायचं आहे कोण अडवतंय मला. हे वाक्य ऐकल्यावर आता कल्पना म्हणत असते, मी मी तुला या घरात तिच्यासोबत प्रवेश करू देणार नाही, आणि जरा जास्तच बोललास ना तर तुला देखील आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर काढेन आणि पुन्हा कधीही या घरात तुला घेणार नाही. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, म्हणजे म्हणजे तुलाही आता मी नकोसा झालाय का? त्यावर कल्पना म्हणत असते, याचा अर्थ तरी कळतोय का तुला, मी काय म्हणते आणि तू काय बोलतोयस? अशातच आता या दोघांमध्ये होत असलेला वाद सोडवण्यासाठी थेट तिथे अस्मिता आलेली असते. अस्मिता म्हणत असते, अश्विन एकच गोष्ट लक्षात ठेव, मम्माशी मोठ्या आवाजात बोलायचं नाही. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, अस्मिता ताई आत्तापर्यंत तुला खूप मान दिला, याचा अर्थ हा नाही की तू माझ्या आणि मम्माच्या मध्ये बोलशील. तू या घरात पाहुणी आहेस हे विसरू नकोस. त्यावर लगेचच आता अस्मिताच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात अर्जुन म्हणत असतो, अस्मिताई या कार्टूनने काही म्हटलं आणि तू रडायचं, एवढी कमजोर आहेस का तू? हे घर तुझं आहे सर्वात आधी, त्यानंतर माझं आणि नंतर या कार्टूनचं. पण लक्षात ठेव, तू जरी या घरातून लग्न होऊन गेली असशील ना तरी या घरावर तुझा सगळ्यात जास्त अधिकार आहे आणि तो कायम राहील. हे वाक्य ऐकल्यावर अस्मिताला खूप बरं वाटतं आणि अशातच कल्पना म्हणत असते, वाह अर्जुन मन जिंकलंस तू. आणि अशातच आता थेट मागून प्रिया आलेली असते. ती म्हणत असते, आत्ताच्या आत्ता मी इथे राहायला आली आहे, कोण अडवते मला, मी बघतेच. त्यावर लगेचच आपण पाहतोय अश्विन म्हणत असतो, हो तुला कोणीच अडवू शकत नाही, कारण या घरामध्ये आपलाही तितकाच वाटा आहे. हे वाक्य ऐकल्यावर फायनली आता डोकं फिरलेल्या अश्विनला थेट अर्जुन हाताला धरून बाहेर काढतो आणि म्हणत असतो, हे बघ मी तुला एका वाक्यात सांगतोय, जर आत्ताच्या आत्ता हिला घेऊन इथून चालता नाही झालास ना तर मात्र मी तोडून काढीन.
त्यावर मात्र आता अश्विन म्हणत असतो, माझा हात सोड, नाहीतर इथल्या इथे मी काय करीन सांगता येत नाही. त्यावर कल्पना म्हणत असते, तुम्ही ना दोघांनी शांत व्हा, बाकी मला काय करायचं ते मी बघते. आणि लगेचच कल्पनाने आता अश्विनला हाताला धरून तिथून बाहेर काढलेलं असतं आणि कल्पना म्हणत असते, पुन्हा पुन्हा या घरामध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तुझ्यासारखा मुलगा असण्यापेक्षा नसलेला बरा. जो आपल्या आईलाच किंमत देत नाहीये तो उद्या जाऊन आईची कदर काय करणार. त्यावर आता प्रतापराव म्हणत असतात, वा कल्पना, खूप लवकर कळलं तुला कसा आहे तुझा मुलगा. त्यावर कल्पना म्हणत असते, अहो जाऊ दे, शेवटी आपलाच आहे तो. तेवढ्यात आपण पाहतोय शेवटी प्रतापराव गप्प बसत नाहीत. त्यांनी या अश्विनला हाताला धरून तिथून बाहेर काढलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, पुन्हा पुन्हा या घराकडे बघण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस, कारण तू तेव्हाच ये जेव्हा तुझं डोकं ठिकाणावर येईल आणि तुझं डोकं त्याच वेळेला ठिकाणावर येईल जेव्हा तू या फालतू मुलीचा हात सोडशील आणि तिला कायमस्वरूपी विसरून जाशील. त्यावर अश्विन जोरजोराने म्हणत असतो, मी माझ्या बायकोला प्रियाला कधीच विसरू शकत नाही, तिला कधीच सोडू शकत नाही. तुम्हाला जर मला घरात घ्यायचं नसेल तर तसं बोला, पण लक्षात ठेवा या घरात माझा खूप मोठा वाटा आहे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अच्छा म्हणजे हे घर बांधायच्या वेळेला तू प्रचंड पैसा बाबांना दिला होतास का? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तू दिला होतास का? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मी नव्हता दिला, पण मी तुझ्यासारखा त्रास देत नाहीये, त्यांचा अपमान करत नाहीये, त्यांना उलटून बोलत नाहीये आणि त्यांची नेहमी कदर करतो. त्यावर अस्मिता लगेचच पुढे येते आणि म्हणत असते, हो मुलगा असावा तर अर्जुनसारखा आणि मुलगा नसावा तर तो अश्विनसारखा. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रिया म्हणत असते, ए अस्मिता जरा जास्तच बोलते असं वाटत नाही का तुला? त्यावर आता सायली म्हणत असते, प्रिया आत्ता जर गप्प नाही बसलीस ना तर उभा चेहरा आडवा करून टाकीन. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी.